तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन. शासकीय कर्मचाऱ्यांनी घेतला शिबिराचा लाभ. डोळ्यांचे विकार मोफत तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन बुधवार तारीख पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय पेण येथील सभागृहामध्ये करण्यात आले होते. शिबिराचे आयोजन लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल, तहसील कार्यालय पेण, पेण पोलीस स्थानक व प्रीती सहयोग सेवा केंद्र, शिक्षक सोसायटी पेण यांच्या विद्यमाने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांत प्रवीण पवार, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार नितीन परदेशी, शिबिर संयोजक विनोद पाचघरे, आयोजक तुकाराम म्हात्रे आदी शासकीय कर्मचारी उपस्थित होते.
पनवेल यांच्यामार्फत आज आपण डोळ्याची तपासणी सर्व कर्मचाऱ्यासाठी ठेवलेले आहे. या ठिकाणी तहसील ऑफिसचे कर्मचारी असतील, पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, sub register office, treasury office आणि फॉरेस्ट ऑफिस असं सर्व कर्मचाऱ्यांना इथं आज दुपारी दोन वाजेपर्यंत डोळे तपासणीसाठी मोफत व्यवस्था चॅरिटेबलने ठेवलेली आहे.